नमस्कार मी ॲडव्होकेट कैलास मोरे सम्यक विद्यार्थी आंदोलन राज्य प्रवक्ता गेल्या अनेक वर्षापासून शैक्षणिक विभा विभागामध्ये का मी काम करतो आहे आणि पाहिलं असेल जून महिना आल्यानंतर मोस्टली हा विषय जास्त चर्चेला येतो कारण आपण पाहतोय का देशातला राज्यातला तालुक्यातला जिल्ह्यातला कुठलाही प्रश्न घ्या म्हणजे तुम्ही अगदी रस्ते खराब आहेत पाण्याचा प्रश्न आहे तुमच्या आरोग्याचा प्रश्न आहे तुमचा कुठलाही प्रश्न घ्या त्या प्रश्नामध्ये तिथं कुठल्याही प्रकारची तुम्हाला दाद दिली जात नाही याचं कारण काय तुमचं अज्ञान शिक्षणाचा अभाव आणि मग ह्या सर्व जे काही प्रश्न आहे तुमच्या अवतीभोवती हे जर सोडवायचं असेल तर तुमचे शिक्षणाचा पाया हा मजबूत झाला पाहिजे आणि ह्या मूलभूत प्रश्नाकडे मला वाटतं देशात काय कुठेच त्याच्यावर लक्ष दिलं जात नाही आहे आणि आज निमित्ताने रायगड जिल्ह्यात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत का जे शिक्षणाचं बाजार मांडलेलं आहे तर या संदर्भातली जी भूमिका आहे ती इथल्या सत्ताधाऱ्यांची राज्यकर्त्यांची आणि त्याच्यापेक्षाही मी समजतो का ह्याच्याला जबाबदार इथले मतदार आणि पालकसुद्धा आहे कारण त्यांना जे काय सोसावं लागतं आहे फेस करावं लागतं आहे तर त्या परिस्थितीमध्ये बदल करण्याचा जो भूमिका त्यांची पाहिजे ती भूमिका त्यांच्याकडून होत नाही आहे आणि याच्यासाठी कुठंतरी बदल केला पाहिजे कारण समजा मायासारखा का का काम करतो आहे किंवा पत्रकार आहेत किंवा सामाजिक कार्यकर्ता आहेत तर त्याच्या प्रत्येकाच्या एक मर्यादा आहे आणि दरवर्षी आपण ह्या विषयावर संघर्ष करावा लागतं आहे आंदोलन करावं लागतं हे दुर्दैव आहे आणि याच्यासाठी मग जनजागृती होणं सुद्धा गरजेचं आहे आणि गेल्या काही दिवसापासून मी तोच प्रयत्न करतो आहे का निमित्ताने शिक्षणाच्या संदर्भातले जे जे कायदे आहेत नियमावली आहे ही जर सर्वसामान्य लोकांपर्यंत जर पोचली तर आमच्यासारख्या संघटना व्यक्ती पत्रकार सामाजिक कार्यकर्ते ह्यांना नेहमी याच्यासाठी टाइम देणं संघर्ष करणं हे शक्य सुद्धा नाही आहे किंवा त्यांना शक्य होणार पण नाही आहे तर याच्यासाठी सर्वांची जर एक टीमवर्क म्हणून जर भूमिका तयार झाली तर नक्कीच या शिक्षणाच्या बाजाराला आपण कुठे कंट्रोल मध्ये आणू शकतो दरवर्षी आपण बघतो की जून महिना सुरू झाला की शाळा सुरू होतात आणि त्यानंतर फी वाढली अशी पालकांची भूमाभुम सुरू होते तर असा कुठे काही नियम आहे का की शाळांनी किती फी वाढवली पाहिजे किंवा त्यांना काही मर्यादा आहेत का फी वाढली या संदर्भातला महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम दोन हजार अकरा तयार करण्यात आलेला आहे आणि अशाच प्रकारच्या चर्चा समोर आल्यानंतर हा कायदा तयार करण्यात आलेला आहे आता या कायद्यामध्ये जर तुम्ही कायद्याचं वाचन केलं तर बऱ्याचशा गोष्टी कायदेशीर तरतुदी त्याच्यामध्ये दिल्या आहेत आता ह्याच्यापेक्षा मी महत्त्वाचा सा भाग सांगतो का याच्यामध्ये शिक्षक पालक संघ हा प्रत्येक स्कूल कॉलेजेसमध्ये तयार केला पाहिजे आणि हा याच्यातली बेसिक जी तरतूद आहे आणि महत्त्वाची तरतूद आहे याच्यावर आजपर्यंत कोणीही लक्ष देत नाही आहे आम्ही अनेकदा पालकांना आव्हान केलेलं आहे तुम्ही ॲडमिशन घेतलं म्हणजे तुमची जबाबदारी संपली अजिबात नाही आहे तर तुमच्या मुलांना किंवा तुमच्यानंतर जी भवि भविष्यातली जी पिढी तिथं शिकायला येते तर त्यांच्यासाठी तुम्ही संघर्ष केला पाहिजे प्रत्येक स्कूल कॉलेजेसमध्ये अशा प्रकारचा शिक्षक पालक संघ तयार केला पाहिजे या कायद्याने अपेक्षित आहे आणि जो प्रश्न बेसिक तयार होतो फीजचा तर त्याचा सर्वात मोठा अधिकार जो आहे शिक्षक पालक संघाला दिलेला आहे या कायद्यातली ही महत्वाची तरतूद आहे म्हणजे उद्या व्यवस्थापन समी व्यवस्थापनाने जर एखादी फीज जर जाहीर केली तर त्या फीजचा जी काही मंजुरी असते ही शिक्षक पालक संघाची असते आणि शिक्षक पालक संघांनी जर विरोध केला तर ती त्या वर्षी जी लादणारी फीज असते ती रद्द सुद्धा होऊ शकते आणि विविध तरतुदी अज्ञान हे सर्वात एक मोठा फॅक्टर आपण म्हणूयात आणि पालकांनी जर शाळेत शिक्षण व्यवस्थेविषयी जर आवाज उठवायचा असेल तर कायदेशीरित्या कसा लढा दिला पाहिजे आणि पालकांनी एकत्रित येऊन हा प्रत्येक पालकाने जो शिक्षक पालक संघ जी प्रोसिजर आहे पॅरेंट्स कमिटी आपण त्याला म्हणतो तर पॅरेंट्स कमिटी मध्ये तुमचा सहभाग महत्वाचा आहे आज आपण अनेक ठिकाणी बघतोय का जितके जिथे अशा पॅरेंट्स कमिटी आहेत ह्या त्या मॅनेजमेंट दे कमिटीला मॅनेज होणाऱ्या कमिटीज तयार केलेल्या आहेत आणि मग त्यानंतर काय होतं का जसं मी मग सांगितलं का व्यवस्थापनाने एकदा फीज जाहीर केली तर त्याची मंजुरी कोणाची असते शिक्षक पालक संघाची असते पण शिक्षक पालकसंघ तर अज्ञान असेल किंवा तो मॅनेज होणारा असेल तर त्या फीजला विरोध नसतो आता ह्याच्याही पलीकडे एखाद्या पालकाने जर तक्रार केली तर त्याच्यामध्ये विभागीय शुल्क नियंत्रण समिती असते आणि त्या समितीला जर अशा प्रकारची जर तक्रार आपण केली तर ती समितीसुद्धा तशा प्रकारची दखल घेते त्या समितीमध्ये जिल्ह्याचा निवृत्त न्यायाधीश हा अध्यक्ष असतो आणि त्याच्यामध्ये इतर जी लोक असतात त्यांच्या सचिव उपसचिव अशा प्रकारची ती कमिटी असते आणि त्यांना इथपर्यंत अधिकार आहे जर अशा प्रकारचा पद्धतीने जर जर कोणी फी आकारली असेल तर त्या स्कूलला एक लाखापासून तर दहा लाखापर्यंत दंड आकारला जातो इवन त्याच्यामध्ये त्यांच्यावर इतर कारवाई करण्याचे सुद्धा या कायद्यामध्ये तरतुदी करण्यात तर आलेल्या आहेत तर एक सर्वसामान्य पालक सुद्धा अशा प्रकारची कारवाई त्या स्कूल कॉलेजवर करू स्क� शकतो साहेब आता जसा फीचा मुद्दा आहे हा ज्वलंत मुद्दा आहे तसंच आता दहावी बारावीचे विद्यार्थी आता शाळेत प्रवेश घेत आहेत कॉलेजमध्ये प्रवेश करतायत परंतु त्यांचं देखील आता डोनेशनचा प्रकार समोर येतोय काही विद्यार्थ्यांकडे ऍडमिशनसाठी सतरा सतरा हजार रुपये मागितले जातात अशी माहिती समोर येते मग हे किती प्रकारे योग्य आहे हे कायदेशीर आहे की बेकायदेशीर बे कुठल्याही प्रकारचं डोनेशन कुठल्याही संस्थेनी मागणं हे पूर्णपणे चुकीचं आणि बेकायदेशीर आहे याला देणगी प्रतिबंध कायदा तयार करण्यात आलेला आहे खास स्कूल आणि कॉलेजेससाठी आणि या संदर्भातला अवेअरनेस गेले आम्ही आठ दहा वर्ष करतोय अनेक पालक त्याच्यामध्ये अवेअर झालेले आहेत परंतु प्रत्येक जर स्वार्थी म्हणतोय त्याच्या मुलाचा प्रश्न संपल्यानंतर तो पुन्हा त्या मुवमेंटमध्ये येत नाही आहे आणि हे कायदे आज पण बदललेले नाही आहेत तर संदर्भातला जे डोनेशन कुठलेही डोनेशन्स कारण डोनेशन, डोनेशन मागणं म्हणजे एक प्रकारचे एक्स्टॉर्शन आहे खंडणी आहे कारण तुम्हाला ज्या फीज घेता येतात त्या कुठल्या इमारत निधीसुद्धा विथ परमिशन ऑफ गव्हर्नमेंट तुम्हाला ॲडमिशन फीज याचंसुद्धा सरकारचं डायरेक्शन्स आहेत त्या पद्धतीने तुम्हाला घेता येतं डोनेशन हा कुठेही कायदेशीर त्याच्या त्या कायद्यामध्ये किंवा कुठल्याही नोटिफिकेशनमध्ये त्यांना अलाउड केलेलं नाही आहे आता या संदर्भातली प्रोसिजर तुम्हाला सांगतो मोस्टली uh, अनेक संस्थांमध्ये काय घडतंय एक संस्था उघडल्यानंतर ती मॅनेजमेंट कमिटी आहे ना ती तिथं पब्लिक ट्रस्ट स्थापन करते आता पब्लिक ट्रस्ट तर त्याचा इंटरेस्ट काय पाहिजे हा पब्लिक असला पाहिजे परंतु ती ट्रस्ट दहा बारा लोकांची झाल्यानंतर ती बिझनेस करायला लागते आणि मग त्या बिझनेसमध्ये दरवर्षी कशाप्रकारे पालकांना बनवलं जातं ते मी तो थोडक्यात सांगतो समजा एखाद्याने पहिली ते दहावीचा त्यांचा जो एक तिथला जो त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलेला आहे समजा प्रत्येक वर्गाला दोन दोन क्लास अशा प्रकारचे वीस रूम जर ओपन केले तर वीस रूमचं त्यांची ती कॅपॅसिटी आहे ओके ठीक आहे दरवर्षी दहावी अकरावी बारावीचे रिझल्ट लागतात मुलं वाढतात मग मुलांच्या ॲडमिशन्स मग एडेड अनएडेड या नावाखाली त्यांचा मग पुन्हा एक उद्योग सुरू होतो यावर्षी मुलं पास झाली जास्त मग आम्ही आता वर्ग वाढवले मग शिक्षकांचा पगार आणि मग ह्या निमित्ताने त्यांचा कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नसतो आणि ते दरवर्षी वाढवत जातात आता मला एक साधं एक उदाहरण द्या असा कुठलं आंदोलन झाले का कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये त्या तुम्ही वर्ग वाढवा तुम्ही मुलांना आमच्या ॲडमिशन घेऊ गेव, घेऊनच द्या तुम्ही ॲडमिशन केलंच पाहिजे कुठेही आंदोलन नाही होत पण या संस्था स्वयंघोषित अशा प्रकारचा ह्या सर्व चर्चेच्या नावाखाली किंवा मुलं जास्त पास झाल्या तुकड्या वाढून वाढून हा बिझनेस चालू करतात ठीक आहे बारावीला दोन तुकड्या होत्या त्याच्या चार झाल्या तर बारावीच्या मुलांना त्याचा फटका बसला पाहिजे पण हाच ह्यांचं जे डोनेशन आणि यांचं जे इमारत निधी हे पहिलीपासून सुरू होतं मग यांचा जो बजेट आहे तो ओव्हरऑल तो सर्व मुलांना लादला जातो त्याच्यानंतर ह्या बिझनेसमधून ते काय करतात मग डायरेक्टली त्याचं ऑडिट होत असतं मग दरवर्षी काहीतरी प्रॉपर्टी बनवली रिपेअर केली ह्या नावाखाली पुन्हा पैसे वसूल करायचे अशा प्रकारचं इमारत निधी ॲडमिशन शुल्क आणि डोनेशन्स आता त्याच्यामध्ये मी नावं घेत नाही अनेक असे स्कूल कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये जे एक्स स्टुडंट्स आहेत जे परदेशात गेलेले आहेत त्यांच्याकडून सुद्धा लाखो रुपयाच्या डोनेशन्स आलेले आहेत त्याचा ऑडिट कधी कुठे पालकांनी मागितलं आहे का आजपर्यंत मागितलं नाही तर अशा प्रकारचं ह्यांना खूप सारं डोनेशन्स येतं आणि हे ये सर्व नवीन वर्ग नवीन शिक्षक त्यांचा पगार ह्या सर्व नावाखाली जी बेसुमार जी लूट चालू आहे त्याच्यावर कुणाचाही कंट्रोल नाही आहे आणि ह्याची चर्चासुद्धा होत नाही आहे आणि म्हणून मी गेल्या चार पाच दिवसापासून हा विषय लावून धरलेला आहे आणि याच्यासाठी एक लक्षात आलं का आपण मर्यादा पडते एक संघटना एक व्यक्ती म्हणून मग हा प्रश्न लोकांपर्यंत गेला पाहिजे म्हणून लोकांना मी फॉर्म्युलासुद्धा दिलेला आहे का तुम्ही हे जे आठदा प्रश्न आहेत हे त्या संस्थेला तुम्ही त्याच्यामध्ये आर टी आय टाका आर टी याच्यासाठी का जर पॉलिटिकल किंवा सोशल संघटना असेल ते निवेदन देऊन सुद्धा प्रश्न मिटू शकतात पण सर्व एखाद्या व्यक्तीलाच वाटते हा संघर्ष केला पाहिजे तर आर टी टाका गेल्या पाच वर्षाचा हिशोब मागा किती तुम्ही इमारत निधी घेतली किती प्रवेश शुल्क आकारलं आहे त्याचं ऑडिट कसं केलेलं आहे या सर्व इमारत निधी आणि प्रवेश शुल्क आकारताना तुम्ही शासनाच्या नियमावलीचं पालन केलं आहे का त्याच्या प्रकारची परवानगी घेतली का त्याच्यानंतर तुमची जी घटना आहे संस्थेची ती मागवा त्याच्यामध्ये गेले दहा वर्ष तेच तेच प्रतिनिधी कसे निवडून आलेले आहेत त्याच्या त्याच्यातला काय डिस्प्यूट आहे तो समोर येईल तुमच्याकडे गेल्या पाच दहा वर्षामध्ये तुम्ही किती प्रॉपर्टी घेतल्या किती इमारत बांधल्या हा सर्व डाटा घेतल्यानंतर मला वाटतं प्रत्येक पालक त्याच्या मुलाचा प्रश्न सोडू शकतो मग आता हा जो प्रश्न तुम्ही सांगितलेला आहे की डोनेशन घेणं बेकायदेशीर आहे किंवा याच्या गोष्टी पण शाळा जर पालकांना दादच देत नसेल तर मग त्यांनी दाद कोणाकडे मागायची आता त्याच्यामध्ये आमच्यासारख्या संघटना काम करतायत मला वाटतं तुम्ही सर्व साक्षीदार आहेत कारण तुमच्या माध्यमातूनच आम्ही या कर्जदानी रायगडमध्ये म्हणजे मी अनेक स्कूल कॉलेजेस जे कुठल्याही प्रकारचे दाद देत नव्हते अगदी इंटरनॅशनल लेवलचे जे खाजगी स्कूल आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही आंदोलनं केलेली आहेत आणि त्या दोन वर्षामध्ये माझं म्हणजे पूर्णपणे चॅलेंज होतं एकही विद्यार्थीकडून फीस घेऊन दिली नाही आणि त्याच्यामध्ये ते आंदोलनं यशस्वी झालेलं आहे कारण त्याच्यामध्ये ते आंदोलन इतकं लोन त्याचं पसरलं अगदी आर टी जे ॲडमिशन होतात त्या ॲडमिशनमध्ये सुद्धा रायगड जिल्ह्यातून कर्जतमधून अनेक मुलांकडून फीस घेतली जात होती मग आर टी ईचं उद्दिष्ट काय हेच पालकांना समजत नव्हतं आर टी ईमध्ये नाव लागले सर्व लागले पण तरी तो विद्यार्थी तो पालक डोनेशन देत होता आणि मग याच्यावर आवाज उठवल्यानंतर ते ॲडमिशन कंट्रोलमध्ये गेलं त्याच्यानंतर मग आम्ही अनेक ठिकाणी जे सक्तीने वसुली केली जात होती कोरोनामध्ये ते थांबवलं आम्ही तर अशा प्रकारचा याच्यावर कंट्रोल आणायचं म्हटलं तर जी पॅरेंट्स मुवमेंट आहे ती पॅरेंट्स मुवमेंट तयार झाली पाहिजे कोरोनामध्ये सुप्रीम कोर्टमध्ये महाराष्ट्रातून एक पॅरेंट्स कमिटीने पिटिशन दाखल केले आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी सुद्धा झाले तसं असे प्रत्येक गावोगावी प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पॅरेंट्स कमिटी उभी राहिली पाहिजे आणि ती पॅरेंट्स कमिटी उभी राहत नाही हे सर्वात मोठा अपयश आहे सर, सर आतापर्यंत तुम्ही जो लढा देत आहे कशाप्रकारे तुम्ही मोहीम आधी घेतलेली आणि पुढे काय कार्य असणार आहे याच्यामध्ये खूप चांगली उदाहरणं आहेत अनेक ठिकाणच्या ज्या इलिगल डोनेशन्स आणि इमारत निधी वगैरे हो ज्याच्या फीज आकारल्या जात होत्या आणि आम्ही त्याच्यामधली निवेदन आणि आंदोलन करून त्याच्यातला त्यांना तिथंच लगेच आवर घातलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल म्हणजे गेल्या पाच सहा वर्षातलं विशेष करून तर अनेक ठिकाणी ज्या चुकीच्या पद्धतीने ॲडमिशन करताना जे काही डोनेशन घेतलं जात होतं त्याच्यावर आम्ही कंट्रोल आणलं त्याच्यानंतर जे वाढीव जे वर्ग करायचे त्या वाढीव वर्गामध्ये शिक्षक बाबा किंवा त्यांचा स्टाफचा पगार द्यायचा याच्यामध्ये जे बेसुमार फीज आकारली जात होती सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये कंट्रोल आणलेलं आहे आता अनेक ठिकाणी आपण बघतोय की ॲडमिशन दहावी बारावीचा निकाल लागल्यापासून जे त्यांनी जाहीर केले त्याच्यामधला जसं हे चार पाच दिवस कंटिन्यू मीडिया आहे ती मीडिया झाल्यानंतर आर टी ईमधलं एक माझ्याकडे उदाहरण आहे का ज्या पंधरा वीस मुला म्हणून फीस घेतली येणार होते तर ह्या बातम्या आल्यानंतर इन्स्टंट त्यांनी गपचूप त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची आम्ही फीस घेणार नाही आहे तर हा सुद्धा त्याचा इम्पॅक्ट आहे आणि पुढेसुद्धा आमचा अशा प्रकारचा एका प्रत्येक घटकाला याच्यापर्यंतचा नॉलेज झाला पाहिजे का शिक्षणासंदर्भातले काय कायदे आहेत आणि त्याला कुठे कारवाई करायची कशा प्रकारे कारवाई केली पाहिजे शिक्षण अधिकाऱ्याकडे पत्र कसं देता येतं सी ओकडे पत्र कसं देता येतं या खाजगी स्कूल जरी असल्या तरी यांना मान्यता ही शासनाची असते त्यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार इथल्या गट अधिकाऱ्याला आहे जिल्ह्याच्या अधिकाऱ्याला आहे आणि तशा प्रकारचा पत्रेवार विद्यार्थी आणि पालकांनी केला पाहिजे आणि जर तो प्रयत्न जर त्यांनी केला तर ज्या अशा प्रकारचं जे उगमशाही पद्धतीने जे कारभार चालवतात त्यांच्यावर नक्कीच आपण अंकुश ठेवू शकतो विविध राजकीय पक्ष सामाजिक संघटना यांच्याकडून दहावी बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा आपल्याला काय अपेक्षा आहेत की त्यांनी ह्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे दहावी पास पास झाल्यानंतर त्यांना प्रवेश प्रक्रिया किंवा हा जी समस्या आहे याच्यावर राजकीय पक्षांनी काय भूमिका मांडावी आपल्याला काय वाटतं माझा अशा कार्यक्रमावर पूर्णपणे आक्षेप आहे कारण जी मुलं पास झालेली आहेत त्या ज्या परिस्थितीतून ज्या संघर्ष करून पास झालेल्या आहेत माझं ह्या निमित्ताने सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे तर तुम्ही गुणगौरव काय करताय ज्या आईवडिलांनी त्यांची मेहनत करून त्यांना शिकवलेलं आहे ठीक आहे चांगली गोष्ट आहे गुणगौरव पण केला पाहिजे परंतु त्या मुलांना दहावीपर्यंत ते पास झाले आहेत अकरावीला ॲडमिशन करताना ज्या अडचणी येत आहेत त्याच्याबद्दलची भूमिका तुम्ही जाहीर करा मोठे मोठे प्रोग्राम घ्या आणि त्यांनाही अवेअरनेस करा का काय तुम्हाला नक्की अडचणी येणार आहेत त्याबद्दलचे प्रोग्राम का घेत नाही आहे करिअर गायडन्स करा त्यांचं गुणगौरव करून काय करणार आहेत झालं गुणगौरव संपला का दुसऱ्या दिवशी त्यांचा संघर्ष सुरूच आहे जिथं गरज नाही तिथं त्यांना पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये डोनेशन्स भरावं आहे ते पैसे कुठून आणणार आहेत तर संदर्भातलं मी या निमित्ताने आवाहन करतो आहे का या महाराष्ट्र राज्यातले सर्व जेवढे मतदार आहेत हे सर्व पालकच आहेत तर त्या प्रत्येक पालकाने एक प्रश्न विचारला पाहिजे प पर, प्रत्येक पॉलिटिकल पार्टीज आणि प्रत्येक पॉलिटिकल नेत्याला तुमची आता विधानसभेला निवडणूक येणार आहेत तुमची पहिले शिक्षणाबद्दलचं धोरण जाहीर करा तुम्ही आमच्या मुलांसाठी काय करणार आहेत त्यांची फीज माफ करण्यासाठी काय करणार आहेत डोनेश्वर तुम्ही अंकुश आणणार आहेत का याबद्दलची भूमिका जाहीर करा आणि असा प्रश्न पण विचारा आणि जो तुम्हाला पोषक असेल त्यालाच मदत करा जे रायगड जिल्ह्यामध्ये ही जी समस्या उभी रायगड जिल्हा शिक्षण अधिकारी यांना आपल्याकडून तुमच्या वैयक्तिकरित्या किंवा तुमच्या संघटनेमार्फत काही पत्रेवर झालेलं आहे किंवा करणार आहे यापूर्वीच पत्र्यावर केलेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा पत्र्यावर करणार आहे आणि ज्यांच्या पुरावे येणार आहे त्यांची मान्यता रद्द करण्यासाठीची सुद्धा कारवाई करणार आहोत आणि याच्यापूर्वी ज्या ज्या जे जे लोक ऐकत नव्हते त्यांच्या आम्ही तक्रारी केल्यानंतर त्यांनी त्या फीज कंट्रोलमध्ये केलेल्या आहेत त्या माफ केलेल्या आहेत त्याचं कारण असं त्यांची मान्यता रद्द होणार होती मी पुन्हा एकदा सांगतो अनेक असे इंटरनॅशनल स्कूल ब्रँड नावाखाली स्कूल चालू आहेत आणि कृपया त्याच्यामध्ये पत्रकार बांधव असेल सामाजिक कार्यकर्ते असेल यांनी कुठेही गैरसमज करून घेऊ नका काही हे खाजगी आहेत म्हणजे यांचं गव्हर्नमेंटचं कंट्रोल नाही आहे कुठलंही खाजगी इन्स्टिट्यूट जरी असेल तरी त्याला प्रत्येकाची परवानगी शासनाची असते आणि एकाने जरी नियम तोडला तरी त्यांची मान्यता रद्द करण्याचा अधिकार आपल्याला आहे तर आता जे काही शाळा जे आहेत त्या प्रत्येक शाळेमध्ये आपण बघितलं असेल तर पालक प्रतिनिधी असतात तर पालक प्रतिनिधीचे नेमके काय अधिकार असतात आणि ते कशाप्रकारे कार्य करू शकतात बघा कुठलंही जे इन्स्टिट्यूट असतं त्याच्यामध्ये ज्या सुविधा असतात प्रत्येक विद्यार्थ्यासाठी तिथं गेल्यानंतर त्याच्यात क्रीडांगण असलं पाहिजे त्याच्यात त्याला पिण्याच्या पाण्याच्या सुविधा असल्या पाहिजे आरोग्याच्या सुविधा असल्या पाहिजेत शिक्षक क्वालिटी असलं पाहिजे एज्युकेशन क्वालिटी असलं पाहिजे त्याला ज्या फॅसिलिटीज आहेत जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पुरवलं पाहिजे आणि त्या नावाखाली जे पैसे वसूल केले जातात मग तुम्ही फक्त लायब्ररीचे ग्रंथालयाची फीस घेतली आणि ग्रंथालय जागेवर नसेल तर त्या संदर्भातलं ते भांडू शकतात तिथं समजा त्यांना विज्ञानाची कुठली लॅब पाहिजे सायन्सची लॅब पाहिजे ती लॅबच नसतील इन्स्ट्रुमेंट नसतील त्या संदर्भातला तुम्ही मागणी करू शकता म्हणजे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासंदर्भात आवाज उठवण्याचा अधिकार हा पॅरेंट्स कमिटीला असतो परंतु मी पुन्हा एकदा इथं नमूद करतो कारण दुर्दैवाने अशा प्रकारची पॅरेंट्स कमिटी ही त्या मॅनेजमेंटलाही सपोर्टिव्ह असते तर पॅरेंट्स कमिटीबद्दलचा जो अवेअरनेस आहे हा जास्त झाला पाहिजे आता पॅरेंट्स कमिटीचं स्ट्रक्चर पण तुम्हाला थोडक्यात सांगतो त्या स्कूल कॉलेजमधला जो प्राचार्य आणि मुख्याध्यापक असतो हा त्या पॅरेंट्स कमिटीचा अध्यक्ष असतो जे त्याच्यातले सचिव असतात हा शिक्षक असतो त्या स्कूलमधला उपसचिव हे पालक असतात आणि इतर जे सदस्य असतात हे सुद्धा पॅरेंट्स कमिटीमधले असतात आणि यांच्या कुठल्याही निर्णयाशिवाय तिथला काही निर्णय होत नाही आणि त्यांनी जर आक्षेप घेतला तर विभागीय नियंत्रण समितीकडे तुम्हाला तशा प्रकारचा अपील करता येतं इव्हन स्टेट सुद्धा अपील करता येतं इव्हन यांची मान्यतासुद्धा रद्द करता येते हा सर्वात मोठा अधिकार आहे आक्षेपाबद्दल तुम्ही बोललात अशी आता बघितलं गेलं ती संख्या ही पालकप्रतिनिधींची मोठ्या प्रमाणात प्रत्येक वर्गातून एक एक पालक प्रतिनिधी निवडला जातो परंतु काही याच्या यामध्ये देखील मतमतांतर असत कधी पालक प्रतिनिधी जे शाळेचे निर्णय असतात त्याच्या बाजूने देखील असतात काही विरोधात देखील असतात मग जे बाजूने असतात किंवा त्याच्या विरोधात असतात मग त्यांनी कसं केलं आहे याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा मु� आहे याच्यातला कायदेशीर बाब काय हे महत्वाचं आहे म्हणजे कोण चुकीचा विरोध करतोय पण त्याच्या विरोधाला तो जो प्रश्न कायदेशीर असेल किंवा बेकायदेशीर असेल त्याच्यावर त्याचा निष्कर्ष ठरतं समजा आता एखादी फीज त्यांनी चुकीच्या पद्धतीने आकारली आणि त्याच्यामधलं दहा लोकांची समजा एक, लो एक उदाहरण सांगतो का दहा लोक आहेत त्याच्यामध्ये पॅरेंट्स कमिटीमध्ये त्याच्यातले आठ लोकही मॅनेजमेंटला सपोर्ट करणारे आणि दोन लोकांची भूमिका महत्वाची मी म्हणतो एक व्यक्तीसुद्धा तक्रार करू शकतो एका व्यक्तीलासुद्धा तक्रार करण्याचा अधिकार आहे आणि एक व्यक्तीने जर ती बाजू कायदेशीरित्या कशी चुकीची हे जर पटवून दिलं तर त्या संस्थेवर कारवाई होऊ शकते कारण इथं मेजॉरिटीवर प्रश्न नसू इथं कायद्याचा प्रश्न आहे नियमावलीचा प्रश्न आहे त्या कायद्याच्या आणि नियमावलीच्या त्या फ्रेम मध्ये जर ती संस्था काम करत असेल तरच ती योग्य आणि लिगल आहे आपण काय संदेश द्या काय या निमित्ताने मी पुन्हा एकदा पालकांना आवाहन करतोय का जो इश्यूज आमच्या संस्था संघटनांना जो करावा लागतोय जीता जीता तर तुम्ही या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी तुमची मुलं जिथं जिथं शिकतायत तर तिथं त्या संदर्भातला जो कायदा आहे जी नियमावली ती समजून घ्या पॅरेंट्स कमिटीमध्ये तुमचं इन्वॉल्मेंट घ्या जी तुमची समिती असते त्या समितीमध्ये पार्टिसिपेट करा त्याच्यातला ती जी नियमावली आहे त्याच्यातला प्रत्येकाचं काय कर्तव्य आहे तिथं तुम्हाला जी रिसिट दिली जाते त्या रिसिटमध्ये समजा तुम्हाला कम्प्युटरचे पैसे घेतले आणि तो कम्प्युटरच बंद असेल तर कम्प्युटर संदर्भातली जी फीज घेतली आहे त्याची मागणी ते रिफंड करण्यासाठी सुद्धा तुम्ही मांडलं पाहिजे तर तुम्हाला इतके अधिकार आहेत तुमच्या मुलांवर कुठलीही कायदेशीर कारवाई होणार नाही एक तर पहिल्यांदा बेसिक गोष्ट समजून घेतली पाहिजे आठवीपर्यंत तुमची मुलंच नापास होत नाही कायद्याने तर तुम्ही कशासाठी घाबरता हा मोठा प्रश्न आहे नवी दहावीचा प्रश्न राहिला तर त्याच्यामध्ये जे जे तुमच्यावर अन्यायकारक गोष्टी आहेत त्याच्यावर तुम्ही आव्हान केलं पाहिजे आणि याच्यापेक्षा महत्त्वाचा सांगतो तुमच्या आसपासचे सर्व भौतिक प्रश्न आहेत ना त्या भौतिक प्रश्नाला जबाबदार कोणी माहिती आहे का शिक्षण तुमच्या म्हणजे तुम्ही आज अनेक ठिकाणी आपण सोशल मीडियावर चर्चा करतो तर तुमचे रस्ते खराब आहेत पाण्याचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे पण शिक्षण असेल तर तुम्ही गुरगुरणार आहेत शिक्षण असेल तर तुम्ही आवाज उठवणार आहेत मग ह्या सर्व गोष्टीचा जर रूट कॉज जर शिक्षणच असेल तर शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे आणि दुर्दैव आहे आपल्याकडे देशात राज्यात आणि आपल्याकडं इथले राज्य करते त्याला महत्त्व देत नाही आहे मग प्रत्येक पालक हा मतदार आहे त्यांनी एक भूमिका जाहीर केली पाहिजे की शिक्षणाचा बजेट किती असला पाहिजे अधिवेशनामध्ये त्याच्यावर तुम्ही काय भर देणार आहेत आणि मग जो पॉलिटिकल पार्टीज माझ्या मुलाला माझ्या मुलाच्या भवितव्यासाठी जी भूमिका घेणार आहे त्याला मदत करण्याची भूमिका ठेवली पाहिजे तर या निमित्ताने मी तेच आवाहन करतो आहे तुम्ही एक संघ व्हा प्रत्येक तालुक्यामध्ये पॅरेंट्स कमिटी स्थापन झाली पाहिजे पालक संघ तो पालक संघ कसा स्थापन होईल यासाठी प्रयत्न करा त्यासाठी जर कुठल्याही प्रकारची कायदेशीर मदत पाहिजे असेल संघटनात्मक मदत असेल तर आमच्यासारखी लोकं काम करायला नक्कीच तयार आहेत मदत करायला तयार आहेत आणि मला वाटतं या निमित्ताने पॅरेंट्स कमिटी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक विभागामध्ये तयार होईल याच्यावर आपण जास्तीत जास्त भर जर दिला तर दरवर्षी हा जून जुलैमध्ये जो चर्चेला प्रश्न येतो शिक्षणाचा बाजार तो कुठेतरी थांबेल असं माझी आशा आहे